कोल्हापुरातील बागल चौक इथं राहणाऱ्या फैज जमादार या तरुणानं गळफास घेऊन राहत्या घरी आत्महत्या केली. ही घटना आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेची नोंद शाहूपुरी पोलिसात झाली आहे. कोल्हापुरातील बागल चौकातील शिर्के हॉस्पिटलसमोर मंडप व्यावसायिक कय्यूम जमादार हे पत्नी आणि मुलगा यांच्यासोबत राहतात. त्यांच्या दोन्ही मुलींचा विवाह झालाय. कय्यूम जमादार हे आर्विन हॉलचं व्यवस्थापन बघतात. या हॉलची जबाबदारी कय्यूम आणि त्यांचा एकुलता एक मुलगा फैज सांभाळत होते. फैज जमादार हा आज दुपारी मित्रांसोबत बाहेर गेला होता. दुपारी तीन वाजता तो परत आला. त्यानंतर त्यानं राहत्या घरात ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. कुटुंबियांनी त्याला बोलवण्यासाठी दरवाजा उघडला तर तो गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. शाहूपुरी पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी C P आरमध्ये पाठवला. या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलिसात झाली आहे.